कुळगाव बदलापूर नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात असताना समाजासाठी समर्पित, पारदर्शक, जबाबदार आणि संघटनात्मक कौशल्यांचा धनी असावा. कुळगाव बदलापूरसारख्या वेगाने वाढणाऱ्या आणि नागरी सुविधा मागणाऱ्या भागातील विकासासाठी अशा नगरसेवकाची गरज आहे, ज्यांना त्यांच्या प्रभागातील लोकांच्या समस्या गंभीरपणे समजतील आणि त्यांनी त्या सोडवण्यासाठी स्थिर, नियोजित आणि कृत्यक्षम पद्धतीने काम करावे. नगरसेवकांनी पारदर्शकतेस प्राधान्य द्यावे आणि भ्रष्टाचारापासून दूर राहावे. त्यांनी जनतेच्या भेटीस सदैव खुलेपणाने येणे आणि त्यांच्या अडचणी ऐकून त्यावर तत्काळ मार्ग काढणे आवश्यक आहे. त्यांच्या उत्तरदायित्वामध्ये नागरी सुविधा जसे की पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, रस्ते व पार्किंग अशा मूलभूत समस्या सोडविणे हे मुख्य आहे. कुळगाव बदलापूरमधील जलनिकासी आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या चिंताजनक समस्यांबाबत तज्ज्ञ समितीची स्थापनाही झालेली आहे, ज्यात नगरसेवकासुद्धा भाग घ्यावा अशा अपेक्षा आहे. नागरी योजनांचा विचार करून शहराचा दीर्घकालीन विकास करणेही त्यांचे काम असले पाहिजे. सामाजिक विविधता लक्षात घेऊन सर्व आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक स्तरांचे नागरिक यांचा समावेश करणे, तसेच स्थानिक शाळा, सामाजिक संस्था, महिला मंडळे आणि युवक संघटनांशी चांगले संबंध राखून विकासाचे काम करणे गरजेचे आहे. कायदे आणि नियमांचे पालन करणे तसेच अन्य पालिका सदस्य व प्रशासनाशी समन्वय साधून प्रकल्प राबवणे हे देखील पालिकेच्या उत्तम शासकीय कामगिरीसाठी आवश्यक आहे. कुळगाव बदलापूरसारख्या क्षेत्रात वाढती लोकसंख्या व नागरीकरणामुळे येणाऱ्या समस्यांसाठी तातडीने उपाययोजना करणारा, जनतेशी सातत्याने संवाद साधणारा आणि विकासकामांमध्ये पारदर्शक असा नगरसेवक समाजाचा विश्वास जिंकू शकतो. अशा गुणधर्मांनी व कर्तव्यदक्ष नगरसेवकांमुळे कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचा विकास होऊ शकतो आणि तो नवा आदर्श शहर बनू शकतो. म्हणूनच निवडणुकीत अशा आदर्श नगरसेवकांची निवड करणे आवश्यक आहे.